हे काढून देऊ. नमस्कार मित्रांनो, जय श्री गणेश. गणपती आपल्या घरी यायला अवघे काही दिवस राहिलेले आहेत. गणपती म्हणला की पहिली धावपळ असते आपली ती गणेश उत्सवाच्या सजावटीची, आणि गणपती सजावट म्हणलं का ganpati decoration साहित्य खरेदी. तर त्यासाठी आपण ह्यावेळेस आपल्या स्वरा व्हरायटी चरोलीमध्ये charholi phata येथे सजावटीचं साहित्य आपण आणलेलं आहे. आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स, लटकन, त्यानंतर बॅकग्राऊंडसाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कापड, याच्यात आपल्याकडे वेगवेगळे कलर अवेलेबल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे सुट्टी फुलं आहेत, हे डझनवर रेट आहे आपल्या याच्याकडे. त्यानंतर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत, तोरण आहेत, लाईट डेकोरेशन आहेत. गणपतीला घालण्यासाठी लागणारे मोत्याचे हार आपल्याला वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, आकर्षक डिझाईनमध्ये आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. तसेच घराला लावायचे तोरण आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळ्या रेटमध्ये आपल्याला इथे उपलब्ध आहेत. गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या रंगीत लाईटच्या माळा आपल्या इथे वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. गणपतीच्या मागे लावण्यासाठी आकर्षक फुलांचे बॅकग्राऊंड आपल्याकडे उपलब्ध आहेत.
फुलामध्ये आपल्याकडे लाल कलरची फुलं भेटतील, पिंक कलरची भेटतील, त्यानंतर व्हाईट कलरची भेटतील, जांभळ्या कलरची भेटतील. असे भरपूर प्रकारचे कलरचे सगळ्या प्रकारचे फुलं आपल्याला डझनने भेटेल. रोज, सूर्यफुलं, या सगळ्या प्रकारची फुलं आपल्याला अवेलेबल आहेत. तर मंडळी, जर तुम्ही charholi phata Alandi परिसरात राहत असाल तर नक्की भेट द्या स्वरा व्हरायटीला. इथे तुम्हाला मिळेल स्वस्त आणि दर्जेदार डेकोरेशन साहित्य, जे तुम्हाला बाप्पाच्या उत्सवाला आणखी सुंदर बनवेल.